सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणूक अर्ज छाननीत निवासराव थोरात यांच्या संबंधित 9 जणांचे अर्ज वैध तर मानसिंगराव जगदाळे यांचा अर्ज अवैध. सत्ताधाऱ्यांना धक्का तर विरोधी गटाला दिलासा. सह्याद्री सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक अर्ज छाननीत अवैध अर्ज ठरलेल्या 10 जणांनी प्रादेशिक साखर सहसंचालक निलिमा गायकवाड यांच्याकडे अपील दाखल केले होते. त्याचा निकाल मंगळवारी जाहीर झाला असून निवास थोरात यांच्या संबंधित 9 जणांचे अर्ज वैध ठरले असून मानसिंगराव जगदाळे यांचा अर्ज अवैध ठरवला आहे. यामुळे सत्ताधाऱ्यांना धक्का बसला असून विरोधी गटाला दिलासा मिळाला आहे. एकूण दाखल झालेल्या 251 अर्जांची छाननी झाली. त्यातील 29 उमेदवारी अर्ज बाद झाले तर 205 उमेदवारी अर्ज वैध ठरले होते. दाखल अर्जापैकी मानसिंगराव जगदाळे व निवासराव थोरात या दोघांच्या अर्जावर हरकती घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर शुक्रवारी सुनावणी झाली. त्याचा निकाल आज जाहीर करण्यात आला. त्यामध्ये अपील दाखल केलेल्या 10पैकी निवास थोरात यांच्यासह 9 जणांचे अर्ज वैध ठरले तर मानसिंगराव जगदाळे यांचा अर्ज अवैध ठरला आहे. त्यामुळे सत्ताधारी गटाला धक्का बसला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.